नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. भाजपाने मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली होती, पण तरीही उद्धव ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादीसोबत गेले, संजय शिरसाट यांचा गौप्यस्फोट. हर्षवर्धन पाटलांचा पवार गटात प्रवेश आणि देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. नवीन काय सांगताय, ही तर जुनीच न्यूज. महाराष्ट्राची सर्कस झाली आहे, कोणी विदूषक चाळे करत आहे तर कोणी मंत्रालयाच्या जाळ्यांवर उड्या मारत आहेत. राज ठाकरे. लोकसभेच्या काळात काँग्रेसच्या काही नेत्यांची रात्री गडकरींसोबत चर्चा, काँग्रेस नेते विकास ठाकरे यांचा खळबळजनक आरोप. रामराजे निंबाळकर दुसऱ्या पक्षात जातील असे वाटत नाही, अजित पवार यांनी व्यक्त केला विश्वास. ठाकरे गटाचा शरद पवारांना धक्का, सुषमा अंधारेंनी हडपसरवर दावा सांगत थेट उमेदवारच केला जाहीर. चंद्रकांत पाटलांविरोधात पक्षातूनच बंडखोरीचे संकेत, माजी नगरसेवक अमोल बलवडकर विधानसभेसाठी कोथरूडमधून इच्छुक. आणि नवीन कायदे तयार करताना महिला हा केंद्रबिंदू, विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचे मत. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड तालुक्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावन्न धुळे ते सोलापूर या राष्ट्रीय महामार्गावर मांजरसुंबा येथील हॉटेल कन्हैयापासून दोनशे मीटर अंतरावर बीडकडे जाणाऱ्या उड्डाणपूल संपतो. त्या ठिकाणी रस्त्यावर खड्डा नव्हे तर मोठं मोठाली तीन भगदाडे पडली असून रात्री अपरात्री भगदाड लक्षात न आल्याने मोठ्या अपघाताची शक्यता नाकारता येत नसून संभाव्य धोका टाळण्यासाठी तातडीने दुरुस्ती करून खड्डा बुजविण्यात यावा अशी लेखी तक्रार सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, महाव्यवस्थापक तथा प्रकल्प संचालक राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण औरंगाबाद अरविंद काळे यांना केली आहे. बीड पोलिसांना माहिती मिळाली होती की काही टवाळखोर हे कॉफी शॉप, शाळा, कॉलेज समोर ट्युशनला जाण्याच्या रस्त्यावर उगाचच टवाळक्या करत उभे राहतात आणि त्यामुळे रस्त्यावरून जाणाऱ्या महिला व मुली तसेच शाळा कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलींना, विद्यार्थिनींना याचा त्रास होत असतो. अशा टवाळखोरांवर कारवाई करण्याच्या सूचना वरिष्ठांकडून प्राप्त झाल्या होत्या. त्यावरून बीड जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनला पथके स्थापन करून सदर पथकांच्या मदतीने बीड शहर व जिल्ह्यात आज एकूण सदुसष्ट टवाळखोरांना बीड पोलिसांनी ताब्यात घेतले आणि त्यांच्यावर मुंबई पोलीस कायद्याप्रमाणे कारवाई केली आहे. सदर कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री शीतलकुमार बल्लाळ, मारुती खेडकर, अशोक मुदिराज, विनोद घोळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मधुसूदन घुगे, राजकुमार ससाने, सोमनाथ नरके व पोलीस अंमलदार यांनी केले आहे. या कारवाईमुळे टवाळखोरांचे चांगलेच धाबे दणाणले असून टगेगिरी व छेडछाड करणाऱ्यांची गय केली जाणार नसल्याचे बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांनी सांगितले. माजलगाव शहराला लागूनच असलेल्या एका खाजगी विद्यालयात साडेपाच वर्षीय विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली. पीडित मुलीने या प्रकरणातील आरोपीस ओळखल्यानंतर याच शाळेतील शिक्षक राहुल अंबादास वायखिंडे यास शनिवारी रात्री पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यानंतर न्यायालयाने आरोपीस चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. या प्रकरणामुळे माजलगावकरांमध्ये मोठ्या प्रमाणावर संताप उफाळून आला आहे. त्यामुळे हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीस फाशी देण्यात यावी या मागणीसाठी आज सोमवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी माजलगाव बंदची हाक देण्यात आली होती. आज सकाळपासूनच माजलगाव शहरातील व्यापाऱ्यांनी आपापले सर्व व्यापार बंद ठेवून या बंदमध्ये सहभाग नोंदवला. दरम्यान जुन्या शहरातील हनुमान चौकातून तहसील कार्यालयावर संतप्त नागरिकांनी भव्य मोर्चा काढला आणि येथील उपविभागीय अधिकारी यांना विविध मागण्यांचे निवेदन यावेळी विद्यार्थ्यांच्या हाताने देण्यात आले. मोर्चात शहरातील अनेक शाळेतील विद्यार्थी, त्याचबरोबर विविध सामाजिक संघटना, व्यापारी, सर्व पक्षीय पदाधिकारी यांनी सहभाग नोंदवला. या मोर्चामध्ये महिलांचा लक्षणीय सहभाग होता. यावेळी तहसीलदार संतोष रुईकर यांना निवेदन देण्यात आले आणि ज्या शाळेतील हा शिक्षक आहे त्या शाळेच्या संस्थाचालकांना देखील सह आरोपी करून त्यांच्यावरही गुन्हे दाखल करावेत अशी मागणी यावेळी मोर्चेकरांकडून करण्यात आली. आज वडवणी येथील मराठी पत्रकार परिषदेच्या कार्यालयात मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त श्री एस एम देशमुख सर यांची उदगीरची टीम सर्वश्री सचिन शिवशेट्टे विभागीय सचिव मराठी पत्रकार परिषद, बिभीषण मद्देवाड अध्यक्ष रंगकर्मी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान, श्रीनिवास सोनी अध्यक्ष उदगीर जिल्हा मराठी पत्रकार परिषद, अर्जुन जाधव हल्लाविरोधी कृती समितीचे उदगीर तालुका समन्वयक, सुनील हवा सचिव उदगीर तालुका मराठी पत्रकार परिषद, सिद्धार्थ सूर्यवंशी सचिव मराठी पत्रकार संघ उदगीर या सर्वांनी आज वडवणीमध्ये भेट घेऊन उदगीर येथे होत असलेल्या वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पहिल्या राज्यस्तरीय पत्रकार साहित्य संमेलनाचे उद्घाटक म्हणून निमंत्रण देण्यात आले. Shri S M Deshmukh sir यांनी या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून निमंत्रण स्वीकारल्याबद्दल त्यांचे व डिजिटल मीडिया परिषदेचे नव्याने प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अनिल वाघमारे यांचा संयोजन समितीच्या वतीने सत्कार करून शुभेच्छा देत आभार व्यक्त करण्यात आले. महाराष्ट्र राज्य कार्यक्षेत्र तसेच बीड व महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रातील अग्रगण्य असलेली Shri Chhatrapati Rajarshi Shahu urban cooperative bank limited Beed या बँकेने स्थापनेपासून आजपर्यंत विविध पुरस्कार पटकावलेले आहेत. श्री छत्रपती राजर्षी शाहू बँकेने यावर्षीही चांगली कामगिरी करून बँकेचा एन पी ए शून्य टक्के ठेवण्यात यश संपादन केले, त्याबद्दल या बँकेस शून्य टक्के हा पुरस्कार देण्यात आला आहे. पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड पुणे यांनी आपल्या बँकेत दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात चांगली कामगिरी करून बँकेचा एन पी ए शून्य टक्के ठेवण्यात यश आल्यामुळे बँकेला दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पुणे येथे केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य दीपक तावरे, राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण महाराष्ट्र राज्य आयुक्त Pune Anil Kawade, reserve bank of India संचालक सतीश मराठे, निदेशक वैकुंठ मेहता, राष्ट्रीय सह प्रबंध संस्थान doctor Hema Yadav, M S C bank Mumbai प्रशासक बाळासाहेब अनास्कर यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. बँकेचे संचालक इंजिनियर अनंतराव काळकुटे, इंजिनियर प्रकाश भांडेकर, अभय कदम, रामहरी गव्हाणे, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री भगवान पवार, अधिकारी श्री दिनेश घोडके, बिभीषण पवार यांनी हा पुरस्कार स्वीकारला. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.